नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरीचा 7वा हप्ता, दोन्ही हप्ते या महिन्यातील या तारखेला मिळणार आहेत, एकत्र 5000 रुपये. तर हे 5000 रुपये कोण्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत व त्याचबरोबर शेतकऱ्यांना हा नमोचा व PMचा दोन्ही एकत्र हप्ता मिळणार आहे का? संपूर्ण प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका व त्याचबरोबर जर सबस्क्राईब केले तर चॅनलला लाईक बी करायचे विसरू नका. तर आता व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही तुम्हाला इथून मागे हप्ते मिळाले आहेत ते तुम्हाला आतापर्यंत PM किसानचे 18 ते 19 हप्ते तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरीचे 5 ते 6 हप्ते तुमच्या खात्यावर जमा झाले आहेत. पण काही शेतकऱ्यांना मागील काही हप्त्यामध्ये अडचण आलेल्या पाहून आलेल्या असतात. त्याचबरोबर आता इथून पुढचा जो काही 20वा हप्ता मिळणार आहे तुम्हाला PM किसानचा, त्यामध्ये पण खूप मोठी अडचण आहे. ती कोणती अडचण आहे ती समजात लास्टला सांगणार आहे. त्याचबरोबर नमोमध्ये पण ती अडचण येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी ही अडचण कोणती? तर ही अडचण म्हणजे की तुमची KYC complete केल्यामुळे तुम्हाला मागील हप्ते मिळाले नाही. तर आता हे नमोचे व PMचे उर्वरित हप्ते पण या हप्त्यासंग मिळणार का? तर शेतकरी मित्रांनो, याचं उत्तर आहे हो. इथून मागं जे काही तुमचे हप्ते उर्वरित PM किसान असो नमो शेतकरी असो राहिले ते पण तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर PM किसानचा 20वा हप्ता जर तुम्ही हे एक काम केलं तरच मिळणार आहे. ते कोणतं काम, त्यासाठी कोणते शेतकरी पात्र राहणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे की तुम्ही जी काही KYC केलेली आहे, बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं आहे, त्यानंतर तुम्ही जर फार्मर ID काढली असेल तरच तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे. फार्मर ID नेमकी काय? तर शेतकरी मित्रांनो, फार्मर ID म्हणजे की शेतकरी ओळखपत्र. जसं की आपल्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड असतात, त्याचप्रमाणे आपल्या शेतीची आधार कार्डद्वारे म्हणजे की आधार कार्डच असं ओळखपत्र काढण्यात येणार आहे. त्याद्वारे तुम्हाला PM किसानसारख्या अनेक योजनांचा लाभ घेता येणार आहे नवीन नवीन. त्याचबरोबर तुम्हाला पीक विमा किंवा इतर कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या IDची गरज पडणार. तसेच जर तुम्ही ही फार्मर ID काढली नाही तर तुम्हाला PM किसान, नमो शेतकरी सारख्याच नवीन योजनेचा पण लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर पीक विमा पण मिळणार नाही. अशा बऱ्याचशा योजना आहेत की ज्याचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. त्यामुळे फार्मर ID काढणं अत्यंत आवश्यक आहे. फार्मर ID काढल्यानंतर तुम्हाला ह्या योजनेपासून 5000 रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे 5000 रुपये कसे मिळणार आहेत ते पाहून घेऊया आता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी काही तुम्हाला घोषणा दिली होती की PM किसान व नमो शेतकरीमध्ये वाढ करण्यात येईल. PM किसानमध्ये वाढ कुठलीही झाली नाही, पण नमो शेतकरीमध्ये करण्यात येईल. कारण की शेतकऱ्यांना सांगण्यात आले होते की महाराष्ट्र सरकारद्वारे जी काही नमो शेतकरी योजना राबविण्यात येत आहे त्या योजनेमध्ये काहीतरी वाढ करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी वाढ झाली तर कितीची होईल? तर प्रत्येक हप्ता तुम्हाला दर 4 महिन्याला 2000 रुपयाचा मिळत असतो, PM किसानचा बी, नमो शेतकरीचा बी. पण नमो शेतकरीसाठी आता इथून पुढे जर वाढ करण्यात आली तर तुम्हाला प्रत्येक हप्ता हा 3000 रुपयाचा मिळू शकतो व वर्षाला प्रत्येक हप्त्या म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला 9000 रुपयाचा लाभ मिळू शकतो, जे की इथून आणि तुम्हाला फक्त आणि फक्त 6000 रुपयाचा लाभ मिळत होता. तर अशा प्रकारे जर वाढ झाली तर तुम्हाला येणारा हप्ता PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरीचे 3000 अशा प्रकारे 5000 रुपये मिळू शकतो. आणि जर वाढ नाही झाली तर तुम्हाला PM किसानचा 2000, नमो शेतकरीचा 2000 असे करून 4000 रुपये जमा होऊ शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. आता सांगतो ही तारीख जी की तुम्हाला ही PM किसान व नमो शेतकरी दोन्हीचे पैसे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, येत्या जून महिन्यामध्ये म्हणजे की 28 मेपासून समोर PM किसानचे जे काही मागचा 19 हप्ता जमा केला त्याला 4 महिने होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला जून महिन्यापासून किंवा 28 मेपासून कधी पण PM किसानचे पैसे जमा होऊ शकतात. व त्याचबरोबर नमो शेतकरी, तर नमो शेतकरीचे आणि PM किसानचे मागील हप्ते जे काही 19वा हप्ता व 6वा हप्ता एकत्र न आल्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता हा जून महिन्यामध्ये कधी पण तुम्हाला मिळू शकतो. अशा प्रकारे हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. जर तुम्ही या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केले नसलं तर आधार कार्ड लिंक करा, त्याचबरोबर KYC केली नसली तर KYC करा आणि फार्मा ID काढणं अत्यंत आवश्यक आहे. जे जर काढलं नाही तुम्हाला 5000 रुपये मिळणार नाहीत. तर अशा प्रकारची ही माहिती होती. कशी वाटली कमेंट करा व त्याचबरोबर इथून मागचे किती हप्ते तुम्हाला मिळाले ते कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून काय अडचण असली की लगेच तुम्हाला दुरुस्त करता येईल. आणि लँडची प्रॉब्लेम असेल तर तहसीलमध्ये जाऊन तुमची लँडची प्रॉब्लेम पण दुरुस्त करा, कारण की लँडची प्रॉब्लेम असल्यानंतर पैसे जमा होत नाहीत. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.